नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण शेवगा खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. तर शेवग्याचं झाड त्याच्या मुळापासून ते शेंगांपर्यंत फायदेशीर आहे. आयुर्वेद तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार त्याची पाने, साल, फुले, फळे आणि इतर अनेक भाग वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाऊ शकतात, जे 300हून अधिक रोगांवरती आपल्याला फायदा करत असतात. तर आज आपण शेवगा खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत, त्याचबरोबर त्याचं नुकसान काय आहे आपल्या शरीरासाठी तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांनाच विनंती आहे, जर Smitas Cornerवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील ते माहीत होतील. तर आज आपण त्या शेवग्याच्या शेंगाचे फायदे, त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगाचं सूप कसं बनवतात ते देखील पाहणार आहोत. तर अगोदर आपण फायदे जाणून घेऊयात. तर प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जर तुम्हाला स्टोनचा त्रास होत असेल त्याच्यावर फायदा करतं. तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी शेवगा फायदा करत असतो. BP control ठेवण्यासाठी, त्याचबरोबर कॅव्हिटीपासून दाताचे संरक्षण करण्यासाठी, पोटातील जंत बाहेर टाकण्यासाठी, सायटिका, सांधेदुखी याच्यावर देखील शेवगा खूप फायदा करतो आणि आपलं यकृत निरोगी राहण्यासाठी देखील आपल्याला शेवगा मदत करत असतो. तर शेवग्यामध्ये भरपूर प्रमाणात विटामिन्स, मिनरल्स आहेत आणि कॅल्शियमचा सगळ्यात मोठा स्रोत म्हणून शेवगा ओळखला जातो. तर शेवग्याचं सूप बनवण्यासाठी इथं मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्या, एक छोटा कांदा, एक टोमॅटो, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. तर शेवग्याच्या शेंगा साल काढून व्यवस्थित धुवून घ्यायच्या स्वच्छ करून, आणि शक्यतो शेवग्याचं सूप बनवण्यासाठी शेवग्याच्या शेंगा ह्या मासाळ घ्यायच्या, थोड्याशा जाडसर बघून घ्यायच्या. टोमॅटो कट करून घेऊया, त्याचबरोबर कांदा देखील थोडासा मोठा मोठा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि अद्रक व लसूण, अद्रक आपल्याला नंतर वापरायचे आणि लसूण घेतलेला आहे. लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घ्यायच्या. तर इथं मी मातीचं भांडं अगोदरच गरम व्हायला पाणी घालून उकळत ठेवलेलं होतं, पाणी उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये आता या शेवग्याच्या शेंगा, कांदा, टोमॅटो घालून घ्यायचा आणि त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या देखील घालायच्या आहेत. आता याला आपण झाकण ठेवून मंद गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे. चांगल्या मऊसर शेंगा शिजतील याच्याकडे लक्ष ठेवायचे आहे आणि मऊ छान शिजवून घ्यायचे आहे. तर मातीच्या भांड्याचा उपयोग कसा करायचा, मातीचं भांडं वापरायचं कसं, स्वच्छ कसं करायचं याचे देखील व्हिडिओ मी याच्या अगोदर बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर आपण आता बघूयात की आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजल्यात का. तर तुम्ही पाहू शकता खूप छान मऊ अशा शिजलेल्या आहेत. तर आता आपण याला बाहेर काढून घेऊयात, गॅस बंद करूयात आणि हे परत आपल्याला थोडंसं कोमट होईपर्यंत ठेवूयात, कारण आपल्याला ते मॅश करायला सोपं जाईल. तर कोमट झालेलं आहे हे शेंगा आणि कांदा, टोमॅटो हे सगळंच आपल्याला एका चाळणीवरती घ्यायचं आणि पळीच्या साहाय्याने हे मॅश करून त्याचा गर काढून घ्यायचा. आणि जे उकडण्यासाठी आपण पाणी ठेवलेलं होतं तेच पाणी आपण याच्यानंतर सूपमध्ये वापरणार आहोत.
शेवग्याचं सूप बनवण्यासाठी आपण इथं तेलाचा वापर करणार नाही आहोत. तेल न वापरता आज सूप बनवायचं आहे आणि त्याचबरोबर सूप कुठलंही बनवत असताना आपण कॉर्नफ्लोअर वापरतो, ज्याच्यामुळं आपल्या सूपला घट्टपणा येतो. तर आज आपण कॉर्नफ्लोअर देखील ह्याच्यात वापरणार नाही, तरीही आपलं सूप अगदी चविष्ट आणि घट्टसर असं होणार आहे. तर आपण जे पाणी ठेवलेलं होतं ते पाणी घालून याचा गर काढून घ्यायचा आणि परत थोडंसं गरम पाण्याचा वापर करून याच्या चोथ्यातून सगळंच गर विसळून चोथा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकताय गर आपला निघालेला आहे आणि आता ही अशीच कढई मी गॅसवरती ठेवणार आहे. तर आता याच्या आपल्याला गॅसवर ठेवूया आणि याच्यामध्ये काही मसाले चवीसाठी ॲड करूयात. तर सूप कसं तुम्हाला घट्ट आणि पातळ कितपत पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर इथं थोडेसे मिरचीचे तुकडे टाकत आहे मी, चिली फ्लेक्स, जे की थोडासा तिखटपणा सूपला आणतील. काळ्या मिऱ्यांची चिमटभर पावडर, जिऱ्यांची पावडर टाकायची चिमटभर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं अद्रक आपल्याला याच्यामध्ये किसून घ्यायचं आहे. आणि हे सूप आपल्याला 2 ते 3 मिनटं छान उकळू द्यायचं आणि उकळल्यानंतर मग आपलं सूप पिण्यासाठी तयार आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने, साध्या पद्धतीने आज सूप बनवलेलं आहे. चिमटभर हळद घातलेली आहे कलरसाठी. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार चेंज देखील करू शकता, तुम्हाला कुठले मसाले आवडतात. हिरव्या मिरचीचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. तर 2 ते 3 मिनटं सूप उकळल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सूप आपण पिण्यासाठी सर्व करायचं. तर शेवगा खाल्ल्याने आपल्याला काय फायदे होतात हे आपण व्हिडिओमध्ये पाहिलं. शेवग्याचं सूप कसं बनवायचं ते देखील अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे शेवग्याचं सूप तुम्हाला कसं वाटलं मला नक्की नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंटमुळं मला नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळत असतं आणि खूप छान कमेंट्स तुमच्या येत आहेत, त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळंच आज माझं चॅनल ग्रो होत आहे, त्याच्याबद्दल देखील सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर हे शेवग्याच्या शेंगांचं चविष्ट आरोग्यदायी सूप कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर शेवगा खाण्याचे फायदे आपण जाणून घेतले. आता शेवगा खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला काय नुकसान होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगते. कारण पौष्टिक म्हटलं तरी सगळेच पदार्थ आपण पौष्टिक असल्यानंतर जास्त वापर केल्यानंतर त्याचे नुकसान आपल्याला होत असतं. तर शेवग्याचे जास्त प्रमाणात जर आपण सेवन केलं, म्हणजे जास्त प्रमाणात जर खाल्ला तर शरीरामध्ये पित्तदोष वाढू शकतो. त्यामुळे तर स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात शेवगा खाणे टाळावे. शेवगा खाल्ल्याने मानसिक आरोग्यावर देखील परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे ताणतणाव किंवा नैराश्य अशा समस्या उद्भवू शकतात. तर कुठलेही पदार्थ पौष्टिक म्हटलं की त्याचा अतिवापर करावा असं नाही, कारण पौष्टिक आहेत म्हणून ते कितीही खाल्ले तरी त्याचं प्रमाणातच वापर करणं शरीरासाठी योग्य असतं, फायदेशीर असतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.